नमस्कार. आजच्या भागात सुरुवातीला इकडे अनु एकटीच स्वतःशीच म्हणत असते की अंकित म्हणतोय तसंच खरं केलं पाहिजे का? नाही, मला तसंच केलं पाहिजे, कारण की सुंदरी सुखी होईल त्यामुळे. आणि मग तिला सगळे क्षण ते आठवू लागतात. तेवढा सुंदरी तेथे येते आणि म्हणत असते की म्हणजे तुम्ही आज सकाळी लवकर उठलात आणि का तुम्हाला काहीतरी माझ्याशी बोलायचं होतं ना, मग बोला ना. तर यावर अनुही म्हणू लागते आणि ती म्हणत असते की म्हणजे तू माझ्यासाठी इतकं काही केलंयस, म्हणजे माझ्या मुलीलासुद्धा मला मिळवून दिलं आहेस, फक्त की मला काही मेमरी माझी अजून आलेली नाही आहे, तरीसुद्धा तू माझ्या मुलीला मला भेटवलंस, माझ्यासाठी प्रत्येक गोष्ट केलेली आहेस. तर यावर सुंदरी म्हणत असते हो पण आत्ता का तुम्ही हे सांगताय? तर यावर एकदम अनु म्हणत असते की ठीक आहे, पण तू असं ठरवलं आहेस ना की जेव्हा माझी मेमरी परत येईल तेव्हा सावीला सगळं काही सांगणार आहेस. तर यावर सुंदरी म्हणत असते की हो, पण आपण तुमची ट्रीटमेंट लवकरात लवकर सुरू करूया. तर ह्यावर एकदम अनु म्हणत असते पण माझी मेमरी जर परत आली आणि सावीला जर सांगितलं तरच तू लग्न करणार आहेस ना, तसाच निर्णय घेतला आहेस ना तू? समजा माझी मेमरी परत आलीच नाही तर? आणि मला आता ती वाट बघायची नाही आहे, माझी मेमरी येवो परत किंवा न येवो, पण मी एक निर्णय घेतला आहे की मी आता तुमच्यापासून लांब जाऊन तो तुमच्यासाठी आदित्य म्हणजे जो अंकित आहे त्याच्यासोबत राहून सावीला घेऊन माझा नवीन संसार थाटायचा.
तर यावर सुंदरी म्हणत असते आदित्यसोबत संसार करणार आहे तुम्ही? अहो तो माणूस किती नालायक आहे हे आपल्याला काल सिद्ध झालंय ना, तरीसुद्धा
आदित्य म्हणून तो जरी तुम्हाला असा वाटत असला तरी अंकित म्हणून तो माझ्याशी खूप चांगलेपणे वागला आहे. आधी जेव्हा मी त्याच्यापासून पळून जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा तो माझ्याशी वाईट वागायला लागला, पण जेव्हा हा निर्णय मी त्याला सांगेल तेव्हा तो माझ्याशी चांगलाच वागायला लागेल आणि तो माझ्याशी चांगला वागायला लागला की सावीलाही कळेल तिचा बाबा माझ्याशी कसा वागतोय, मग तीही माझ्याशी चांगली वागायला लागेल आणि आम्ही सगळे एकत्र राहू. तर सुंदरी म्हणत असते अहो पण त्याचं तुमच्यावर प्रेम नाही आहे, त्याला फक्त तुमची मालकी हवी आहे, तुम्ही बरं होऊ नये म्हणून तो ट्रीटमेंट देत होता. तर यावर एकदम अनुही तिच्यावर ओरडून तिला गप्प करते. तर यावर एकदम सुंदरी म्हणत असते अहो तुम्ही कुणाच्या दबावाखाली येऊन करताय का, त्या आदित्याच्या दबावाखाली येऊन करताय का, मग मी त्याला बोलतेच आता. तर असं म्हणत असताना एकदम ती तिला थांबवून म्हणत असते की नाही, तू माझ्या नवऱ्याविषयी असं बोलू शकत नाही आणि मी पूर्ण शुद्धीत राहून हा निर्णय घेतीये, माझी बुद्धी शाबूत आहे जरी मेमरी गेली असली तरी, आणि आता मी त्याच्यासोबत संसार थाटायचा निर्णय घेतला आहे.
तर यावर सुंदरी म्हणत असते ठीक आहे मी अडवणार नाही, पण सावीचं काय? सावीला जर तुम्ही सोबत घेऊन गेलात आणि तिला जर सगळं सांगितलं आणि तिला जर पुन्हा त्रास वगैरे झाला तर काय?
तर यावर अनुही म्हणत असते मी तिची खरी आई आहे, विसरलीस का? आणि किती दिवस ती सख्ख्या आईपासून लांब राहणार आहेस आणि तू काही कारणं शोधतीयस का
की सावी तुला सोडवत नाहीये? तर यावर सुंदरी म्हणत असते की नाही असं काही नाहीये. तर तिच्या डोळ्यात पाणी आलेले असते आणि म्हणत असते की सावीबाबत कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला आहे.
हा पण मला सावीपासून तोडण्याचा थोडासा वेळ द्या, तुम्ही एकमेकींमधलं अंतर कमी करा, तुम्ही तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करा, ती तुम्हाला आपलं म्हणेपर्यंत
थोडा वेळ मला द्या आणि नंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे.
आणि अनु इकडे तोंड करून रडू लागते.
तर इकडे सुंदरीची आई आजीला म्हणत असते की आपल्या बोलण्याचा अनुच्या मनावर काही परिणाम झाला नसेल ना, तिला राग तर आला नसेल? तर आजी म्हणत असते की नाही नाही, तसं काही झालं नसेल. तर तेवढा सुंदरी तेथे अनुला घेऊन येते आणि सगळ्यांना बाहेर बोलावून घेते आणि म्हणत असते की अनु मॅडमने एक निर्णय घेतला आहे, तो तुम्हाला सगळ्यांना कळावा म्हणून तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं आहे. आणि मग ती सगळ्यांना सांगू लागते की अनु मॅडमने निर्णय घेतला आहे की ती आपल्या सगळ्यांपासून लांब राहून आदित्य आणि तिच्या मुलीला घेऊन ते नवीन संसार थाटणार आहेत. तर यावर आदित्यही गालातल्या गालात हसू लागतो. तर सगळ्यांनाच खूप धक्का बसलेला असतो. तर कृष्णा म्हणत असतो हा तुला त्रास देतोय का? तर अनु म्हणत असते की नाही, तो कशाला मला त्रास देईल, उलट त्याचं माझ्यावर किती प्रेम आहे, त्याने 6 वर्षे मला जपलं आहे हे मला आत्ता कळतंय. तर यावर आदित्यची आई म्हणत असते तू चांगला निर्णय घेतला आहेस बघ, मला आवडला. आणि मग आदित्यही अनुजवळ जातो आणि तिला एकदम पकडून म्हणत असतो की अनु, खरंच तुला माझं प्रेम कळालं आहे, खरंच प्रेम असतं ना तर ते कधीच एकमेकांपासून लांब जात नाही. सुंदरी पाहते तर अनु एकदम हळूच त्याचा हात बाजूला काढते आणि स्वतःच्या हातात घेते. तर सुंदरी संशयाने पाहत असते.
तर आदित्यची आई म्हणत असते की तू हा निर्णय घेतला ना, खूप चांगला निर्णय घेतला आहे आणि मला आता या उतारवयामध्ये आता मला हेच पाहिजे की तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहावं.
सुंदरीची आई आजीही म्हणू लागतात की आम्हालाही निर्णय आवडला आहे आणि आता सगळं काही सुरळीत होईल. तर इकडे आदित्य म्हणत असतो की चल आता मी बॅग पॅक करतो, आपण निघूया. असं म्हणत असताना एकदम सुंदरी म्हणत असते नाही थांबा, म्हणजे मला मान्य आहे तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो आम्हालाही पटतोय, पण तुम्ही एकत्र व्हावं हे आम्हालाही वाटतं, पण सावीचं काय? तर यावर कृष्णाही एकदम हळहळ करून म्हणत असतो की हो ना, त्या बिचाऱ्या पोरीचं जर 6 वर्षे आपण ज्या बाईला आई मानत होतो ती आपली आई नाहीच आहे हे कळल्यावर किती धक्कादायक आहे हे सगळं. तर मालतीही खूप हळहळ करू लागते. ती म्हणत असते की सरू तिच्यापासून दूर गेल्यावर तिला खूप त्रास होणार आहे हे मात्र नक्की. तर आदित्यची आई म्हणत असते मग काय तिला खरं कधी सांगायचंच नाही का? तर सुंदरी म्हणत असते एक मार्ग आहे, म्हणजे आपण एक काम करूया, सावीला आणि अनु मॅडमला एकत्र वेळ घालवायला देऊया आणि त्या दोघींचा एकमेकांवर प्रेम बसू दे, एकमेकांवर विश्वास बसू दे, सावीलाही त्यांची जवळीक वाटू दे. म्हणजे मग जर असं झालं तर मग त्यावेळेला आपल्याला तो निर्णय घेता येईल, आपल्याला सांगता येईल की मी तिची खरी आई नाही आहे, अनु मॅडम तिची खरी आई आहेत. असं म्हणत असताना सुंदरीला खूप अस्वस्थ वाटत असते.
आणि हे सांगितल्यानंतर तुम्ही जाऊ शकता. तर एकदम आदित्यही एकदम तिचा हात हातात घेऊन, अनुचा हात हातात घेऊन तिला म्हणत असतो की मला हे सुंदरीचं सगळं पटतंय.
आणि सुंदरी सगळ्यांना सांगू लागते की कळलं ना तुम्हाला सगळ्यांना काय करायचं, आपल्याला इथून पुढे सावीला आणि अनु मॅडमला एकत्र आणायचं आहे की जेणेकरून सावी मला विसरून जाईल, असे म्हणून ती रडत आतमध्ये निघून जाते. आणि मग सगळे तिथून निघून गेल्यानंतर अनुही एकदम आदित्यपासून लांब होते आणि त्याचा हात सोडून त्याला म्हणत असते की हे बघ, माझ्यापासून लांब राहा, हे सगळं मी सुंदरीसाठी करत होते. तर आदित्यही तिची माफी मागून म्हणत असतो की नाही, मी सुद्धा सुंदरीला दाखवण्यासाठीच हे सगळं करत होतो. मग अनुही आतमध्ये निघून जाते. तर इकडे सुंदरी तिच्या रूममध्ये येते आणि खूप रडू लागते. सावीचा फोटो घेते आणि एकदम त्या फोटोशीच बोलत एकदम रडत म्हणत असते की आता आई म्हणून कोण हाक मारणार ग मला, तुझा या घरातला किलबिलाट आता बंद होणार ग सावी, तू या घरातून निघून जाणार ग सावी, असे म्हणून खूप रडू लागते. तेवढ्यात सावी तेथे येते आणि म्हणत असते की आई तू मला आज न्यायला का आली नाहीस, असे म्हणून ती रुसते आणि पटकन तिच्याकडे बघते तर ती रडत असते. मग यावरती म्हणत असते आई तू रडतेस का, तर एकदम सुंदरी तिला बिलगून खूपच रडू लागते. तर सावी म्हणत असते आई तू रडू नकोस ना, नाहीतर मीही रडेन. आणि मग सावी म्हणत असते आई मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, असे म्हणून तिचे डोळे पुसते आणि मग सुंदरी पुन्हा तिला बिलगून रडू लागते. इथेच आपल्या आजच्या मालिकेच्या भागाचा शेवट होतो. तर मित्रांनो आता सुंदरी आणि सावीची ताटातूट झाल्यानंतर नंतर पुढे काय घडणार आहे बरं, आता खरंच अनु आता इतका कठोर निर्णय घेणार का, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या sarvanshu marathi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.